मित्रांनो, अनुसूचित जाती अर्थात SC प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी घेतल्या जाणाऱ्या JEE आणि NEET या पात्रता परीक्षांसाठी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आता महागडे कोचिंग क्लासेस लावण्याची गरज नाहीये. अनुसूचित जाती प्रवर्गातील 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना JEE व NEETसाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शिवाय प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना या कालावधीसाठी 1,44,000 रुपये विद्यावेतन आणि अभ्यास साहित्यासाठी 5,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे अर्थात BARTI मार्फत या प्रशिक्षणासाठी नाशिक, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर येथील Spectrum Academy या महाराष्ट्रातील अग्रगण्य कोचिंग सेंटरची निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या या अत्यंत महत्त्वाच्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांसाठी कोणत्या अटी शर्ती आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे, या सर्व बाबींवर आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जाती अर्थात SC पात्र उमेदवारांसाठी पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी JEE आणि NEET प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना Spectrum Academy प्रशिक्षण केंद्रामार्फत पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी प्रत्येकी JEE 100 व NEET 100 तब्बल 200 जागांकरिता प्रशिक्षण राबवण्यात येत आहे. आपण सर्वप्रथम विद्यार्थ्यांसाठी कोणत्या पात्रता आहे ते जाणून घेऊयात. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व अधिवासी असावा. उमेदवार शैक्षणिक वर्ष सन 2024 ते 2025 मध्ये इयत्ता 11वी विज्ञान चे शिक्षण घेत असावा. रुपये 8 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न मर्यादा असलेला उमेदवार प्रशिक्षणासाठी पात्र असेल. अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार दिव्यांग असल्यास 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करावी. प्रशिक्षणातील सर्व जागांसाठी प्राधान्याने इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे गुणवत्ता निहाय उमेदवारांची निवड केली जाईल. मित्रांनो, आता आपण प्रशिक्षणाच्या अटी व शर्तींची माहिती जाणून घेऊया. ऑनलाईन नोंदणी करण्याची शेवटची तारीख 30 जून 2024 असणार आहे. प्रशिक्षण कालावधी 24 महिन्यांचा राहील. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान दरमहा 6,000 रुपये एवढे विद्यावेतन अदा करण्यात येईल. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरिता प्रति विद्यार्थी 5,000 रुपये एवढी रक्कम अदा करण्यात येईल. सदर योजनेबाबत किंवा प्रशिक्षणाबाबत काही वाद अथवा धोरणात्मक पेच किंवा प्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे अंतिम सर्व अधिकार माननीय महासंचालक BARTI व शासनास राहतील. इच्छुक व पात्र उमेदवारांनी 13 जून 2024 पासून ते 30 जून 2024 पर्यंत स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर ऑनलाईन नोंदणी करायची आहे. तसेच ही लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करत आहोत. मित्रांनो, प्रशिक्षण अर्ज भरण्यासाठीच्या अटी, शर्ती व पात्रता आपण जाणून घेतल्या. सोबतच आता विद्यार्थ्यांना लागणाऱ्या कागदपत्रांची यादी आपण जाणून घेऊया.
दहावीचे गुणपत्रक, आधार कार्ड, जातीचा दाखला व तो नसल्यास सेतू कार्यालयामधून मिळालेली पावती, रहिवासी दाखला व तो नसल्यास सेतू कार्यालयामधून मिळालेली पावती, उत्पन्नाचा दाखला, सेतू कार्यालयामधून मिळालेली पावती, पासपोर्ट साईज फोटोज, विद्यार्थ्यांची स्वाक्षरी. विद्यार्थ्यांनो, फॉर्म भरताना काही अडचणी येत असल्यास आमचे प्रतिनिधी तुम्हाला फॉर्म भरण्यात नक्कीच मदत करतील. मित्रांनो, आता आरक्षणाबाबत महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. या आरक्षणाबाबतची आकडेवारी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. यात महिला 30%, दिव्यांग म्हणजेच PWD 5%, अनाथ 1%, वंचित 5%, वाल्मिकी व तत्सम जाती जसे की लोहार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादींसाठी जागा आरक्षित असतील. मित्रांनो, तुम्हाला जर या उपक्रमात सहभागी व्हायचे असेल तर फक्त एक फोन कॉल करून तुमच्या सर्व शंकांचे मोफत निरसन केले जाईल. स्पेक्ट्रम अकॅडमीने त्यासाठी मोफत हेल्प डेस्कची स्थापना केलेली आहे. आमचे प्रतिनिधी तुम्हाला फॉर्म भरण्यापासून ते आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक ती मदत जरूर करतील. त्यासाठी तुमच्या नजीकच्या शाखा आणि संपर्क क्रमांक स्क्रीनवर देत आहोत. तुम्ही त्यांना आत्ताच संपर्क करून तुमची जागा निश्चित करू शकता. मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमी गेल्या 25 वर्षांपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शाखांच्या माध्यमातून ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या शैक्षणिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना आपले करिअर उंचीवर नेता आले. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये 11वी व 12वीच्या विषयांच्या डेमो लेक्चर्सची लिंक देत आहोत. एकदा जाऊन जरूर बघा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला जरूर कळवा. महाराष्ट्र सरकारचा हा उपक्रम आणि हा व्हिडिओ गरजूंपर्यंत पोहोचवण्यासाठी आमची मदत करा. धन्यवाद.